मस्त बहरली आहे तुळस. तर चवळीची उसळ तयार झाली, त्यावरून मी कोथिंबीर टाकते. मस्तपैकी भाजणीचे थालीपीठ, चवळीची उसळ आणि दही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? मजेत ना? तर माझी सकाळची घरातली सर्व कामं आवरलीत आणि माझं पण आवरून झालंय आणि आता मी देवपूजा करते. माझी देवपूजा सकाळी लवकरच होते. पूजा झाल्याच्या नंतर मी रात्री घासलेली भांडी सर्व मांडून घेते. माझं हे रोजचं रुटीन आहे आणि मी रात्रीची खरकटी भांडी ठेवत नाही, मी रात्रीच घासून ठेवते आणि सकाळी मला मग फ्रेश वाटतं. भांडी सर्व मांडून झाली, त्यानंतर मी चहा ठेवते. तोपर्यंत हे रोज दूध घेऊन येतात. गॅलरीच्या समोर नारळांची झाडं आहेत, त्याच्यावर सकाळच्या खूप चिमण्या येतात, त्यांचा आवाज ऐकायला खूप छान वाटतं. तोच मी आवाज तुम्हाला ऐकवत होते आत्ता. हे आवरून पेपर वाचतात आहेत, त्यांची आंघोळ वगैरे झाली. तुळस बघा केवढी झाली आहे. मंजुळा पण आल्यात त्याला. मस्त बहरली आहे तुळस. पाऊस येतोय.
आता चहा झालाय. आमच्या दोघांसाठी मी चहा घेते. आर्य काही चहा पित नाही. मी आत्ता गाणं गुणगुणत होते. मला काम करता करता गाणं गुणगुणायला फार आवडतं. I hope असं बरेच जणांना आवडत असेल. आता मी कुकरला चवळी लावतीये आणि आजचा बेत सासूबाईंमुळे एकदम मस्त होणार आहे. कांदा कापून घेते. आज दुपारच्या जेवणात थालीपीठ आणि चवळीची उसळ बनवणार आहे आणि त्यासोबत दही. थालीपीठाची भाजणी मला सासूबाईंनीच दिली त्या दिवशी, म्हटलं आज करावेत. थालीपीठामध्ये कांदा भरपूर टाकला ना की छान लागतात खायला. आता वाटण्यासाठी मी घेते मिरची, लसूण आणि जिरे. आता वाटून घेते. आता परातीत मी भाजणीचं पीठ घेतलं, त्यावरून कांदा टाकलाय आणि ही वाटलेली मिरची टाकते, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पीठ मळून घेते. मीठ राहिलं, मीठ विसरले.
थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असंच पीठ मळून घेणार आहे, कारण की नंतर मग कांद्याला पण पाणी सुटतं आणि पीठ मग पातळ होतं खूप. भाजणीचा मस्त सुगंध येतोय. हे गरम गरम कोरडे पण खायला छान लागतात. खरपूस भाजायचे. कांदा मी मुद्दामच जाड चिरलाय. थालीपीठामध्ये तो कांदा दाताखाली आला ना मस्त वाटतो असा जाडसर. पीठ मळून झालंय. आता चवळीची उसळ बनवून घेते. आता तेलात मी जिरे टाकले फोडणीला, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा लाल होईपर्यंत परतून घेते. कांदा परतून होतोय तोपर्यंत मी इथे बारीक टोमॅटो कापून घेते. कांदा तळून झालाय, त्यात मी टोमॅटो टाकते. आता मिक्स करून घेते. मी अशी कांदा टोमॅटो घालून बनवले, नुसती मसाल्यात परतली ना तरी छान लागते. टोमॅटो शिजलाय, त्यानंतर मी त्यात टाकला कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, थोडासा धणा पावडर आणि चवीपुरतं मीठ. मसाला परतून झालाय, त्यात टाकते चवळी. यात पाणी नाही टाकायचं आता, अशी सुक्कीच करायची आहे. पाच मिनिटं मी झाकून ठेवते. आता चवळीची उसळ तयार झाली, त्यावरून मी कोथिंबीर टाकते. आता थालीपीठ बनवून घेते. खूप जाड नाही बनवणार, पातळच करणार आहे. मग मस्त लागतात ते जरा खरपूस भाजल्यावर.
हे पहा, मस्त झाले. आता असेच बनवून घेते सगळे. आता आर्याला देते खायला, मस्त गरम गरम. हे पहा मंडळी, मस्तपैकी भाजणीचे थालीपीठ, चवळीची उसळ आणि दही. आता आर्य सांगल खाऊन कसे झालेत.
हम्म. मस्त आहे.
आवडले ना?
हम्म. टेस्टी आहे.
आईने दिली होती भाजणी.
हम्म.
आता दुपारची सगळ्यांची जेवणं झाली आणि भांडी पण घासून झालेत. आता ओटा पुसून घेते. हातोहात पटापट कामं केली की थोडं रिलॅक्स होतं, नाहीतर मग कंटाळा येतो कामांचा. संध्याकाळची दिवाबत्ती केली, इथे कुकर लावलाय आणि दुपारी मी इडलीसाठी तांदूळ भिजत घातला होता. उद्या नाश्त्याला इडली डोसे बनवणार आहे. आणि आता चहा घेते. चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.